देवेंद्र फडणवीस म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बॉस भाजपचे आणि भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप, असं जे काही चित्र आहे ते चित्र इथून पाठीमागं सुद्धा होतं, आत्ता सुद्धा आहे आणि अजून पुढची 5 वर्ष तरी किमान राहील अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये तयार करून ठेवली. आता एकंदरीत याचं कारण असं आहे, काल आपण बघितलं का महाराष्ट्रामधल्या 20 नेत्यांची नावं लोकसभेसाठी काल भारतीय जनता पार्टीने डिक्लेअर केली आणि त्या डिक्लेअर केलेल्या यादीमधली जर नावं आपण बघितली तर देवेंद्र फडणवीसांनी कोणाचा पत्ता कट केलाय, कोणाला श दिलाय, कोणाला काटश दिलाय, कुणाला आपल्या आपल्या ज्या भावी मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून त्याला कट केलेलं आहे आणि कुणाला जर नाराज असतील त्याची नाराजी वगैरे ती दूर केलेली आहे. तर या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी तिकीट वाटपामध्ये केलेल्या आहे. याचं कारण महाराष्ट्रामध्ये जे काही BJPचे सगळं तिकीट वाटपाचं नियोजन जे होतं ते नियोजन सगळं होतं देवेंद्र फडणवीसांकडं आणि मग देवेंद्र फडणवीसांनी बरोबर जी त्यांना राजकीय वाटचाल पुढच्या 5 वर्षामध्ये सोपी राहील असं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि नंतर त्यानुसारच ही काय जी काय यादी आहे तर ती यादी महाराष्ट्रामध्ये डिक्लेअर झालेली आहे. आता आपण पहिले मित्रांनो आपण पहिलं बघणार आहोत का पुण्यामध्ये नाव जाहीर झालेलं आहे मुरलीधर मोहोळांचं. आता ह्या मुरलीधर मोहोळांना पहिल्यापासून देवेंद्र फडणवीस हे त्यांचे फेवरेट आणि देवेंद्र फडणवीसांचे ते मित्रांनो शिष्य. आता यांना त्यांनी महापौर पदापर्यंत नेलेलं आणि पुण्यामध्ये त्यांना कॉम्पिटिटर होता देवधर नावाचे एक गृहस्थ आणि ते तर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं आपल्या ईशान्य राज्यामध्ये काम केलेलं, वरिष्ठ नेतृत्वाबरोबर त्यांचे चांगले संबंध होते आणि असा असताना सुद्धा सुनील देवधरांचं नाव जे आहे ते नाव कट झालं, ते नाव कापलं गेलं आणि त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळांना तिथे उमेदवारी दिली. आता तिथे ज्या दावेदार होत्या त्या दावेदार होत्या मेधा कुलकर्णी आणि मग आता काय आहे, साधारणतः पुण्यामध्ये त्या मतदारसंघामध्ये ब्राह्मण समाज जास्त आहे आणि ब्राह्मण समाज नाराज होऊ नये म्हणून काय केलं देवेंद्र फडणवीसांनी अगोदरच चाल खेळली आणि त्या मेधा कुलकर्णींना त्यांनी राज्यसभेवरती पाठवलं, म्हणजे राज्यसभेचं तिकीट त्यांना दिलं. आणि इथं आता जो काय आहे उमेदवार तो उमेदवार आता देवेंद्र फडणवीसांचा उमेदवार आहे. आणि दुसरा उमेदवार होता मित्रांनो रणजित सिंग नाईक निंबाळकर. आता ह्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांना मोहिते पाटील आणि रामराजेंनी तीव्र विरोध केला होता आणि त्यांनी एक वेळ असं सांगितलं होतं का बाबा हे जर तिथं उभे राहिले तर आम्ही त्यांच्या बाजूने प्रचार करणार नाही. आणि पण आता ह्या रणजित सिंग नाईक निंबाळकरांना देवेंद्र फडणवीसांनी सात तिकीट मिळवून दिले आणि आता यांना निवडून आणायची जबाबदारी ही पूर्णतः अजित पवार यांच्यावरती आलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहिती नांदेडला काय झालं, तर नांदेडला भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये एक मराठा चेहरा पाहिजे होता आणि तो मराठा चेहरा त्यांना सापडलेला होता काँग्रेसच्या रूपामध्ये. काँग्रेसचा उमेदवार, त्याचं नाव अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री. जरी नरेंद्र फडणवीस आणि का मित्रांनो तरी म्हणजे आता मी काय काय नरेंद्र आणि देवेंद्र एक असल्यामुळे जरा थोडं चुकून गेलं, पण का मित्रांनो जरी नरेंद्र मोदींनी एकंदरीत पार म्हणजे आपण बघितलं 2019 साली त्यांच्यावरती व्यक्तिगत आरोप केले होते का यांनी आदर्श घोटाळा केलेला आहे आणि विधवांचे घरं यांनी लाटले, त्यांच्या मेवण्याला दिले, बाकीच्यांना बाकी नातेवाईकांना दिले, असा जरी आरोप केला होता आणि तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीला मराठी चेहरा पाहिजे होता आणि म्हणून मग आता ह्या अशोक चव्हाणांना भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना एंट्री दिली गेली. आणि असं वाटलं होतं का त्या ठिकाणी प्रतापराव चिखलीकरांचा पत्ता कट होईल आणि नंतर त्या ठिकाणी अशोकराव चव्हाणांना लोकसभेला उमेदवारी दिली जाईल. आणि पण त्या ठिकाणी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मोठी चाल खेळली. चाल अशी खेळली का त्यांनी ह्या अशोक चव्हाणांना राज्यसभेवरती पाठवलं आणि प्रतापराव चिखलीकर हे त्यांच्या गटातले, हे त्यांच्या मर्जीतले आणि म्हणून मग ह्या प्रतापराव चिखलीकरांना तिकीट दिलं गेलं. आता एकंदरीत आपण जर बघितलं का त्यांच्या फेवरेटमधले कपिल पाटील, म्हणजे असे बरेच लोक सांगत होते का भिवंडीतून कपिल पाटलांना तिकीट भेटणार नाही, परत दिंडोरीमधनं भारती पवारांना तिकीट भेटणार नाही आणि पण तरी सुद्धा एवढं त्यांच्या विरोधी सगळे सूर असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या कृपेमुळे त्यांना तिकीटे भेटली. आता इथं आणखीन एक झालेलं आहे का यांनी काय केलं आहे तर ह्या देवेंद्र फडणवीसांनी शह आणि काटशेहाचा राजकारण केले. आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचे भाजपमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे देवेंद्र फडणवीस पहिले दावेदार, 2 नंबर पंकजा मुंडे आणि 3 नंबर सुधीर मुनगंटीवार. आता मग त्यांनी तिथे काय खेळी केली कुठे, आता इथे त्यांनी मोठी खेळी केली पंकजा मुंडेंच्या बाबतीमध्ये. आता आपण जर बघितलं तर सध्या पंकजा मुंडेंच्या ज्या बहीण आहेत त्यांचं नाव प्रीतम मुंडे. आता ह्या साधारणतः 2 टर्म तिथे खासदार होत्या आणि तरी सुद्धा त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि ते तिकीट दिलं गेलं पंकजा मुंडेंना. तर मग अशा पद्धतीने त्यांनी 2 डाव खेळले. आता तिथे पहिला डाव असा झाला का धनंजय मुंडेंचं जे काय आहे त्यांची ती जागा जी आहे ती जागा सेव्ह झाली. आणि दुसरा डाव असा आहे का पंकजा मुंडे आता दिल्लीत गेल्यामुळे महाराष्ट्रातला ओबीसींचा खरा मोठा चेहरा होत्या त्या, आणि तो चेहरा दिल्लीत गेल्यामुळे त्यांना जे कॉम्पिटिटर होते सीएमचे तर ती त्यांना कॉम्पिटिशन तिथे थांबली, म्हणजे कॉम्पिटिशन तिथे त्यांची संपली. आणि म्हणजे अशा प्रकारे त्यांनी पंकजा मुंडेंचा काटा काढला. आता म्हणजे काटा काढला म्हणजे असं आहे का महाराष्ट्रातून काटा काढला, त्यांना दिल्लीला पाठवलं. त्यानंतरचं मित्रांनो नाव आहे सुधीर मुनगंटीवार. हे तर एक कालचे भावी CM होते आणि पण देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये त्यांनी त्यांना काय केलं, वनमंत्री पद दिलं आणि तिथे त्यांची इमेज डाऊन केली आणि तिथे त्यांचं मॉरल डाऊन केलं. आता पण यांच्या बाबतीमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी डाव असा टाकलेला आहे का यांना सुद्धा दिल्लीत पाठवलेला आहे. म्हणजे जो एक चेहरा, मोठा चेहरा होता, तो चेहरा त्यांचा त्यांनी महाराष्ट्रातून गायब केला. आता त्यांना काही करून दिल्लीला जावे लागेल, म्हणजे जिंकल्यानंतरची गोष्ट आहे ती. पण ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी आपले प्रतिस्पर्धी आहे ना, त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांचा काटा काढायचा मोठा डाव खेळलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे का आता साधारणतः मुंबईमधनं पूनम महाजनांचं सुद्धा तिकीट कट होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की गिरीश महाजनांना सुद्धा तिकीट भेटणार होतं, पण गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीमधले आहेत. आपण बघितलं असेल देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये कुठलंही संकट आलं तरी पहिलं गिरीश महाजन पुढे यायचे, म्हणजे एक संकटमोचक होते आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं तिकीट कापण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी ह्या गिरीश महाजनांना महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं जे काय त्यांचं गणित होतं ते गणित त्यांनी सक्सेस करून दाखवलेलं आहे. आणि तर अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जे काय आता साधारणतः काल भारतीय जनता पार्टीच्या 20 जणांचं तिकीट वाटप झालेलं आहे, त्या तिकीट वाटपामध्ये आपण जर नजर टाकली तर जवळजवळ सगळेच नेते हे देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीमधले आहेत आणि जे कोणी मर्जीतले नव्हते किंवा जे त्यांना कॉम्पिटिटर होते ते हे देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीला पाठवण्याचं काम मोठ्या शिरजोरीनं केलेलं आहे. आणि तेव्हा मित्रांनो तर या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपल्याला एकच गोष्ट म्हणावं लागेल का महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस जे सांगतील तीच भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्व दिशा आणि किंवा महाराष्ट्रामध्ये BJP म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजेच महाराष्ट्र BJP असं हे सूत्र आता साधारणतः पुढच्या 5 वर्षे तरी किमान कायम राहील असं एकंदरीत वाटतंय. आणि तेव्हा मित्रांनो आपले काही विचार असतील, आपल्याला काही कॉमेंट्स असतील तर आपण खाली कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, हा आपला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपला व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.